जय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पद भरती संदर्भात फेज टूची जी काय कार्य तर ती कार्यवाही एकतीस तारखेपर्यंत सध्या जी मुदतवाढ आहे तर ती जाहिरात अपलोड करण्यासंदर्भात बघा देण्यात आली आहे. तर जवळपास आपल्याला जी काही या ठिकाणी जाहिरात आहे तर ती दहा हजार नऊशे जवळपास चाळीस एवढी जी काही सध्या बघा आतापर्यंत वेकेन्सी सध्या या ठिकाणी माहिती पडली आहे. तर त्या अनुषंगाने ही जी वेकेन्सी आहे तर ही वेकेन्सी खाजगी अनुदानित संस्था असेल, त्यानंतर बघा नपा असेल, मनपा असेल तर त्या संस्थांच्या सध्या असणार आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या काही दोन प्रकारच्या सध्या बघा जाहिराती येत आहेत त्याच्यामध्ये विथ इंटरव्ह्यू आणि ह्या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यू, बरोबर. तर आपल्याला सर्वात जास्त जे काही पदं आहे तर ती या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूची पदं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे जर इथं आपण विदाऊट इंटरव्ह्यूचं जर ह्या ठिकाणी पदं जर बघितली तर ती जवळपास या ठिकाणी पंधराशे ते दोन हजार दरम्यान सध्या या ठिकाणी आपल्याला पदं जी आहे तर ती ती असू शकतात. तर ह्याच्यामध्ये ज्या काही जिल्हा परिषदची सध्या बघा वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी सध्या येणे गरजेचं आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये ज्या काही विदाऊट इंटरव्ह्यूच्या सध्या बघा जाहिरात आहे तर त्या जाहिरात आपल्याला आतापर्यंत कमी पाहायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये अनुज अनु ह्या ठिकाणी बघा अनुदानित जी काही संस्था आहे त्याच्यातली सर्वात मोठी जी काही जाहिरात असेल तर ती संस्था म्हणजे ह्या ठिकाणी स्वामी विवेकानंद जी काही संस्था आहे तर त्यांची सध्या जाहिरात असणार आहे. त्यानंतर नपाच्या जाहिराती आलेल्या आहे आणि मनपाच्या जाहिराती आलेल्या आहे. त्यानंतर एक दोन संस्था जर बघितल्या तर त्या देखील सध्या बघा या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये आले आहे. तर आतापर्यंत आपण बरेचसे जे काही जाहिरात आहे तर त्या जाहिरात सध्या प्रसिद्ध झालेल्या आहे. तर त्या अनुषंगाने व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली आहे. जवळपास तीस ते पस्तीस सध्या बघा या ठिकाणी ज्या आस्थापना आहे, संस्था आहे तर त्यांच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमध्ये ह्या ठिकाणी यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मागे देखील व्हिडिओ बनवले ते देखील तुम्ही बघू शकतात. तर आजच्या घडीला आपण दोन ते तीन सध्या बघा या ठिकाणी जाहिरात जी आहे तर त्या प्रसिद्ध झाल्या आहे. तर त्या जाहिरात संदर्भात या ठिकाणी बघणार आहोत. तर इथं स्क्रीनवर तुम्हाला बघा दिसत आहे. तर ही जी जाहिरात आहे ती पवित्र पोर्टल शिक्षक भरती टप्पा दोनसाठी बघा इथं प्रकाशित झालेली आहे. तर ही भारत शिक्षण प्रसारक मंडळ लातूर संचलित जी काही जय क्रांती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सीता रामनगर लातूर संदर्भात ही जाहिरात सध्या बघा इथं प्रकाशित झालेली आहे. तर ह्या जी जाहिरातीमध्ये सध्या जी एकूण पदं असेल तर ती पदं आपल्याला इथं बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर ह्याच्यामध्ये जर पदं जर बघितली आपण तर सहा ते आठसाठी माध्यमिक विभागासाठी या ठिकाणी पदं आलेली आहे. त्यानंतर उच्च माध्यमिकसाठी देखील पदं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जवळपास अनुदानाचा प्रकार या ठिकाणी साठ टक्के, शंभर टक्के, चाळीस टक्के अशा पद्धतीने जी पदं आहे तर ती पदं आलेली आहे. तर इथं जर आपण सहा ते आठसाठी जर विचार केला तर विज्ञान विषयाची एक वेकेन्सी आहे. त्यानंतर संस्कृत इतिहास संदर्भात एक वेकेन्सी, त्यानंतर जीवशास्त्र संदर्भात एक वेकेन्सी, त्यानंतर जीवशास्त्र संदर्भात तीन वेकेन्सी अशा पद्धतीने हे जे काही माध्यम आहे तर हे मराठी माध्यम संदर्भात इथं वेकेन्सी आपल्याला पाहायला मिळते आहे. तर ह्याच्यामध्ये उच्च माध्यमिकच्या सर्वात जास्त बघा इथं वेकेन्सी आले. त्याच्यामध्ये शंभर टक्के अनुदानावर सध्या जी काही संस्कृत आणि इतिहासाचं वेकेन्सी आपल्या इथं पाहायला मिळते आहे उच्च माध्यमिक संदर्भात. त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर जीवशास्त्र म्हणजे हे जे अकरावी आणि बारावी संदर्भात बघा ही वेकेन्सी असणार आहे. त्याच्यामध्ये चाळीस टक्के संदर्भात जर वेकेन्सी आपण बघितली, जीवशास्त्र आहे, त्यानंतर मराठी समाजशास्त्र आणि हिंदी असे प्रत्येकी बघा या ठिकाणी जीवशास्त्राचे तीन पदं आहे, मराठी समाजशास्त्र एक आणि हिंदीचं एक. त्यानंतर इथं वाणिज्य संदर्भात जर बघितलं आपण तर एक पद सध्या इथं आलेलं आहे चाळीस टक्केवर आणि शारीरिक शिक्षणाचं पद देखील सध्या बघा इथं आलेलं आहे. जे उमेदवार शारीरिक शिक्षणासंदर्भात विचारणा करत होते त्यासाठी बघा इथं पात्रता जी आहे तर ती बी पी एड किंवा एम पी एड अशा पद्धतीने सध्या पात्रता असणार आहे. तर शारीरिक शिक्षणासंदर्भात देखील वेकेन्सी फेज टूमध्ये आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळत आहे. तर अशी टोटल जी काही वेकेन्सी आहे तर ही या ठिकाणी दहा पदांची वेकेन्सी सध्या इथं बघा अपलोड झालेली आहे. तर इथं आरक्षणानुसार देखील पदं देण्यात आली. त्याच्यामध्ये एस सी दोन, त्यानंतर बघा एस टी एक, त्यानंतर पुढचं ओ बी सी तीन, त्यानंतर या ठिकाणी एस सी बी सी एक अशा पद्धतीने इथं वेकेन्सी देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर ही जी जाहिरात असणार आहे तर ही मुलाखत संदर्भात बघा जाहिरात असणार आहे. त्यानंतर दुसरी जाहिरात जर बघितली आपण तर सरस्वती एज्युकेशन सोसायटी संदर्भात या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूची जी काही जाहिरात आहे तर ती जाहिरात सध्या इथं प्रकाशित झालेली आहे. तर ही जी जाहिरात आहे तर ही विदाऊट इंटरव्ह्यूची जाहिरात असणार आहे छत्रपती संभाजीनगर संदर्भात. तर ह्याच्यामध्ये पदं जी जर आहे तर ती पदं बघा मराठी माध्यम संदर्भात सहा ते आठसाठी जर आपण इथं पद बघितले तर पद म्हणजे इथे इंग्रजी विषयाचे दोन वेकेन्सी आहे, त्यानंतर विज्ञानचे दोन, गणितचे दोन, मराठीचं एक, संस्कृतचं एक अशी सहा ते आठसाठी विदाऊट इंटरव्ह्यूची इथं वेकेन्सी आहे. त्यानंतर नऊ ते दहा संदर्भात इथं शंभर टक्के अनुदानितवर विज्ञानचे दोन आहे, गणितचे दोन आहे आणि इंग्रजीची एक असं या ठिकाणी बघा मराठी माध्यम संदर्भात टोटल वेकेन्सी तेरा पदाची वेकेन्सी सध्या इथं अपलोड झालेली आहे आणि ही प्रकाशित देखील झाली. जर जातीचा इथं आपण वेकेन्सी बघितली तर अनुसूचित जाती संदर्भात दोन वेकेन्सी आहे. त्यानंतर पुढची बघा भज ब संदर्भात एक वेकेन्सी, भज पुढचं जे काही भज ड असेल तर त्या संदर्भात एक वेकेन्सी आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस संदर्भात या ठिकाणी दोन वेकेन्सी, त्यानंतर एस सी बी सी संदर्भात दोन वेकेन्सी आणि ओपन संदर्भात पाच वेकेन्सी अशा इथं एकूण तेरा वेकेन्सी सध्या इथं पाहायला आपल्याला मिळत आहे. सध्या एवढ्या वेकेन्सी सध्या इथं पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढची वेकेन्सी जर बघितली आपण तर यशोदा प्रसारक मंडळ बार्शी संचलित अभिनव माध्यमिक विद्यालयाची वेकेन्सी इथं आलेली आहे. सहा ते आठसाठी असणार आहे. त्याच्यामध्ये जे काही इथं बघा मराठी संदर्भात जी काही पदसंख्या आहे मराठी आणि इंग्रजी हे विषयांची प्रत्येकी एक एक पदसंख्या इथं आलेली आहे. तर सध्या ह्या ज्या वेकेन्सी आहे तर ह्या वेकेन्सी सध्या इथं आतापर्यंत अपलोड झालेले आहे. तर बहुतेक ज्या काही विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यूच्या इथं बघा वेकेन्सी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अजून देखील जिल्हा परिषदचे जे काही वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सी संदर्भात बघा पाठपुरावा करा, जेणेकरून एकतीस तारखेपर्यंत ज्या काही जाहिरात आहे तर त्या जाहिरात आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर सध्या ज्या ज्या जाहिरात अपलोड झाले तर त्या जाहिरात सध्या या ठिकाणी प्रसिद्ध देखील झाले. तर अशाच प्रकारचे बघा आपण मागे देखील व्हिडिओ बघित बनवले ते देखील तुम्ही बघू शकतात. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा.
तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी वेळोवेळी भेट द्या. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट करू शकतात. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.